चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, यंदाची महाशिवरात्री ही 26 फेब्रुवारी रोजी येत आहे. तर या महाशिवरात्रीला आपण भगवान शिवशंकराची पूजा कशी करायची किंवा या महाशिवरात्रीला पूजा केल्याचे फळ काय आहे आणि का आपण महाशिवरात्री साजरी करतो याबद्दल माहिती पाहणार आहोत. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला महाशिवरात्री सण साजरा केला जातो. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला विशेष असे महत्त्व आहे. हा सण अत्यंत पवित्र असून या दिवशी शिव आणि शक्तीचे मिलन होते. असे म्हटले जाते की शिवरात्रीला महादेव आणि देवी पार्वतीचा विवाह सोहळा संपन्न झाला होता. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला महाशिवरात्री सण साजरा केला जातो. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला विशेष असे महत्त्व आहे. हा सण अत्यंत पवित्र असून या दिवशी शिवशक्तीचे मिलन होते. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की महाशिवरात्रीला महादेव आणि देवी पार्वतीचा विवाह सोहळा संपन्न झाला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराने संन्यास मार्ग सोडून आपले वैवाहिक जीवन स्वीकारले. असे म्हटले जाते की महाशिवरात्रीला जो कोणी शंकराची विधिवत पूजा करतो, भगवान शंकराला अभिषेक करतो, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यासोबतच त्या व्यक्तीला भगवान शंकर आणि देवी पार्वतीचा शुभ आशीर्वाद मिळतो. महाशिवरात्री यंदा माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला येणार आहे. बुधवारी 26 फेब्रुवारीला महाशिवरात्रीचे व्रत करण्यात येईल. ही तिथी 25 फेब्रुवारीच्या मध्यरात्रीपासूनच सुरू होते. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपण स्नान करावे, उपवासाचा संकल्प करावा. या दिवशी सकाळ संध्याकाळ भगवान शिवाची आराधना करावी, भगवान शिव आणि देवी पार्वतीची पूजा करावी, त्यांना नवीन वस्त्र अर्पण करावेत. तसेच विवाहित महिलांनी देवी पार्वतीला जे काही शृंगाराचे सामान आहे ते अर्पण करावे. महाशिवरात्रीच्या निमित्त शंकराला बेलपत्र, भांग, धुतरा अर्पण करावा. तसेच या दिवशी शिवपरिवाराला म्हणजेच भगवान गणेश, भगवान कार्तिकेय, भगवान शिव, देवी पार्वती आणि नंदी महाराज यांना वस्त्र अर्पण करावे.
महाशिवरात्रीचे महत्त्व काय आहे? तर या दिवशी भगवान शंकर आणि देवी पार्वती यांचा विवाह सोहळा झाला. प्रत्येक महिन्यात येणारी त्रयोदशी तिथी ही शिवरात्री म्हणून ओळखली जाते. या तिथीला विशेष असे महत्त्व आहे. असे म्हटले जाते की जेव्हा चंद्र कुमकुवत अवस्थेत होता म्हणून शंकराने त्याला आपल्या डोक्यावर धारण केले. त्यामुळे भगवान शंकराची नियमित पूजा उपासना केल्याने कुंडलीतील चंद्रदोष हा नाहीसा होतो. नक्कीच महाशिवरात्रीला जलाचा अभिषेक तुम्ही करू शकता. बेलपत्र वाहा आणि शिवशंभू नक्कीच तुमच्या चांगल्या इच्छा पूर्ण करणार आहे. श्रीराम समर्थ. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ. माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.